आज दिनांक 18 जुलै 2024, आज आमच्या माई आदरणीय स्वर्गवासी शालिनीताई आजाबरावजी भुयार यांचा आज स्मृती दिवस आणि आमचे मार्गदर्शक तथा आधारवड, आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आदरणीय डॉक्टर सुरेंद्र भुयार सर या ठिकाणी आलेले आहेत आणि माईंचा स्मृतिदिनानिमित्त बेघर, निराधार, निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. माईंचा आज स्मृती दिवस. माईंना सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली. जय हिंद, जय गाडगे बाबा.
या जगात मूर्ती नाही.
आज दिनांक 18 जुलै 2024 रोजी गुरुवार, स्वर्गीय माई उर्फ शालिनीताई आजाबरावजी भुयार यांचा आज स्मृती दिवस आहे आणि आज रोजी या ठिकाणी आमचे मार्गदर्शक तथा आधारस्तंभ आदरणीय डॉक्टर सुरेंद्र भुयार सर MS आहेत आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधीक्षकसुद्धा आहेत. आदरणीय भुयारदादा सुरुवातीपासूनच या समाजकार्यामध्ये वाहून काम करतात, आम्हाला मार्गदर्शनसुद्धा करतात आणि कोणत्याही गरीब गरजू पेशंटला दादा सदैव मदत करत असतात. आम्ही ही नजरेनी सुरुवातीपासून पाहत आलो आणि दादापासूनच आम्ही हे शिकलेलो हे सामाजिक कार्य आणि या कार्यामुळे आम्हालासुद्धा, दादांच्या कार्यामुळे आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळालेली आहे. आणि आज दादा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. आदरणीय डॉक्टर सुरेंद्र भुयार सर, आदरणीय संजीव भुयार, आदरणीय वहिनी साहेब आणि मामाश्रीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. निराधार, निराश्रित, बेघर बांधवांना या ठिकाणी भुयार कुटुंबांकडून या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आज रोजी या ठिकाणी निराधार असलेले निराश्रित बेघर प्रभूजी मनोरुग्ण बांधव या ठिकाणी आहेत, त्यांना भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. आदरणीय दादा या ठिकाणी आपला अमूल्य वेळ, वेळातला वेळ काढून या ठिकाणी आले, त्याबद्दल दादांचे सुद्धा शतशः Nandadip Foundation आभारी आहे. आदरणीय डॉक्टर सुरेंद्र भुयार सर या ठिकाणी आपला अमूल्य वेळ, माईंचा आज स्मृती दिवस आहे. माई हा सर्व भुयार कुटुंबातच नव्हे तर इतरांनासुद्धा प्रेरणादायी होत्या.
अगदी गोड भाष्य माईंचं आजही आठवते, कारण कोणालाही उपाशी न ठेवण्याचं कार्य माईंनी आयुष्यभर केलेलं आहे. प्रत्येक गरजूला माई मदत करत होत्या. आम्हीसुद्धा माईच्या छत्रछायेमध्ये वाढलो आणि दादासुद्धा या समाजकार्यामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये एक अधीक्षक या पदावर आहेत. भव्य मोठं पद आहे. माननीय डॉक्टर स्नेहा भुयार मॅडम यवतमाळमध्ये सुपर गायनॉलॉजी स्पेशलिस्ट आहेत आणि या ठिकाणी माननीय संजीव भुयार हे तुकडोजी महाराज ग्रामगीता या ठिकाणी भजन कीर्तन तथा येथे मदतीचा हातसुद्धा देत असतात. आदरणीय डॉक्टर भुयार सर शासकीय रुग्णालय या ठिकाणी HOD आहेत, अधीक्षक आहेत आणि दादा या ठिकाणी आपला अमूल्य वेळ घेऊन या ठिकाणी या बेघर बांधवांना देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अमूल्य वेळ या ठिकाणी देत आहेत. बेघर बांधवांना मायेचा घास देण्यासाठी आदरणीय डॉक्टर साहेबसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. डॉक्टर दादा सुरेंद्र भुयार दादा आणि आधीपासूनच दादांना पाहतो आहे. समाजकार्यामध्ये दादांचा मोठा सहभाग आहे. अनेकांना मोठं मोठं ऑपरेशन करून दिलेलं आहे दादांनी. आज माईंचा स्मृती दिवस आहे आणि या स्मृती दिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. विशेष सेवा या ठिकाणी निराधारांना मायेचा घास या ठिकाणी दिला जातो आहे. जे मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, ज्यांना दार नाही, अशा निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. यवतमाळची संदीप शिंदे, मी संदीप शिंदे, माझी सुरुवात भुयार कुटुंबातून झालेली आहे. या कुटुंबाने जे संस्कार दिलेत ते संस्कार आज या सेवेमध्ये मला खूप काही योगदान देते आहे, खूप काही शिकवून जाते आहे. भुयार कुटुंबाने यवतमाळमध्ये आल्या आल्या मला जी मदत केली ती मदत खूप मोठी मदत होती आणि त्या मदतीमुळे आज ही सेवा मला घडते आहे. मी संदीप शिंदे भुयार कुटुंबाचे शतशः आभारी आहे. माई, अण्णा, दादा, संजीवभाऊ आणि वहिनी साहेब या सगळ्यांचे जे अनमोल सहकार्य लाभले हे कधीही न विसरणारे होते. आज माई आपल्यामध्ये नाही आहे, परंतु माईंचा स्वभाव हा अगदी प्रेमळ स्वभाव होता आणि त्या स्वभावामुळे माई सर्वांना आवडत्या होत्या. सर्वांना माई प्रेम द्यायच्या, जिव्हाळ्याने बोलायच्या आणि माई आज माईंचा स्मृती दिवस आहे. माईंच्या स्मृती दिनानिमित्त आज निराधार असलेल्या निराश्रित, ज्यांना परिवार नाही, ज्यांचं घर हरवलेलं आहे, मन हरवलेलं आहे, असे मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव या ठिकाणी त्यांना भोजन सेवेचा या ठिकाणी आनंद देत असताना doctor Surendra Bhuyar sir, doctor Sneha Bhuyar madam, आदरणीय संजीवभाऊ भुयार, वहिनी साहेब आणि भुयार कुटुंबाचे मामाश्री सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
या कुटुंबाला आम्ही शतशः नमन करतो, वंदन करतो. माईंची आठवण सतत येत राहणार, कारण माईंचं कार्य जितकं मोठं अफाट कार्य होतं. आज
मूर्ती वाणी
या ठिकाणी डॉक्टर सुरेंद्र भुयार सर, सावळेजवळ सर्व या ठिकाणी आलेले आहेत.
या जगात मूर्ती नाही.
या निराधारांना मायेचा घास देण्यात येतो आहे.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
जय हिंद, जय गाडगे.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत, बालपणी मी खेळत खेळत होतो जवताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना, अमृताहुनी गोड पाजलास पाना. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लो गल्ली पाहित फिरे अन हाक मारी. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लो गल्ली पाहित फिरे अन हाक मारी. तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
पाजलास पाना.
हो अमृताहुनी गोड पाजलास पाना, तुझ्या ग उपकाराची कधी जाणीव झालीच नाही. तुझ्या ग उपकाराची कधी जाणीव झालीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. हाडाची ग काडे करुनी केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट गे आई नाही केले कोणी. तुझ्यासारखे कष्ट गे आई नाही केले कोणी. हो तुझ्यासारखे कष्ट गे आई नाही केले कोणी. तुझ्या गया मायेची सर कुणाला येणार नाही.
शासकीय रुग्णालय यवतमाळ, वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे आमचे मार्गदर्शक तथा आधारस्तंभ आदरणीय दादा डॉक्टर सुरेंद्र भुयार सर
तुझ्या गया मायेची सर कुणाला येणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
अधीक्षक आहेत आणि
अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
हे सेवेचा दादांचा मोठा पिंड आहे आणि या पिंडातून आमचं हे सेवा कार्य उभं झालेलं आहे.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
कारण आम्ही यवतमाळमध्ये जेव्हापासून आलो तेव्हापासून दादांची सेवा पाहतो आहे.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
खरंच गरजूंना, गरीब लोकांच्या पाठीशी दैवत म्हणून, देव म्हणून उभे राहणारे डॉक्टर सुरेंद्र भुयार सर सातत्याने मदतीचा हात देत असतात आणि आज आपला अनमोल वेळ आपल्या बेघर बांधवांना या ठिकाणी देत आहेत.
अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
त्याबद्दल दादांचे शतशः आभार. जय हिंद, जय भारत. सर्व बेघर बांधव बेघर गरम गरम लालू, क्यों रे खाना नहीं खाता?
तुला बंगला माडी, शेतीवाडी, मोटर गाडी, तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी, मोटर गाडी.
लालू लालू जेवते बघा. अति स्वच्छ आणि निर्मळ बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, ज्या बेघरांना आधार देत असताना, निराधारांना मायेचा हात देत असताना Nandadip Foundation यवतमाळ आपल्या सर्वांचे शतशः आभार. डॉक्टर भुयार सर सतत सातत्याने या बेघर बांधवांच्या पाठीशी उभे असतात.
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी, मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही, ही चाल राहू दे थोडी.
MS surgeon आहेत सर. आभार की जय. आज सरांनी माईचा स्मृती दिवस शतशः आनंदाने या बेघर बांधवांच्या मुखात मायचा घास देऊन स्मृती दिवस साजरा केला.
आई बाप मिळणार नाही, ही चाल राहू दे थोडी.
त्याबद्दल दादांचे शतशः आभार, भुयार कुटुंबांचे शतशः आभार.